काय
काय केलंस गाडीला? मी आलोय काजू गोळा करायला मामाकडचे.
मी आता अरे उघडा मग कुत्र्या कुत्र्या. मम्मी तोंडावर मारते माझ्या. मला भीती वाटते कुत्र्याची.
काटो नाही रे, हाताने गोळा कर.
नाही. हे बघ काटा, हा बघ काटा. मम्मी, हा बघ काटा.
ते कुत्र्याला पण घेऊन येतात ते काजू. सेफ्टी कुत्रा, सिक्युरिटी गार्ड काय रे, शिकारी कुत्रा आहे तो. हे बघा अशी गोळा करतात.
तिला व्हिडिओ मध्ये नका बोलायचं असतं काय नाही येडीला. मग ते सायलेंट करावं लागतं. अजिबात नको टाकू. कुठे गेले सगळे काजू?
आणि जांभळे कुठे आहेत?
त्यामुळे तिकडे पलीकडे. मला जांभळ खायचे. काठी ठेवून घेतो. नको रे नको.
तसं नसतं ते. बघा असे रानात फिरून फिरून जे झाडावरून जे काजू पडतात ना ते गोळा करायचे असतात.
काठी घेऊन
बघू ग काय गोळा केलं आतापर्यंत.
दोनच गोळा केले
आता सीझन संपत आलाय.
सीझन संपत आलाय त्याच्यामुळे जास्त दिसणार नाहीत तुम्हाला.
हाय सावकाश आहे हिमानी, काटे घुसणार पायात.
सांभाळून चाल.
तिकड नाही, तिकड नाही, नाही.
सांभाळून का?
हे तुम्ही जिथून आला तिथूनच या रे दोघं पण.
तुम्ही दोघं एकामेकाचा जीव सांभाळा.
नंतर आणायला नाही.
हे असं चालावं लागतं काजू गोळा करायला.
ए चल काजू गोळा कर.
ए तो काटा बघू छकुली, तो काटा बघू. हे बघा असा काटा असतो, ह्याच्याने टोचायचं त्या फळाला आणि बकेटमध्ये टाकायचं, वाकायची गरज नाही. असं डोंगरावर चढायला लागतं काजू गोळा करायला. हे बघा हे सगळे काजू झाड आहेत. हे एक तरी गोळा करून दाखव. धावता आपला बकेट घेऊन.
तुम्ही काय करू? मम्मा दगड ठेवलाय सेफ्टीसाठी.
कुठे बॅग कुठे माझी?
गाडी
घेऊन ये. घेतो म्हटलेलास ना, जा घेऊन ये पटकन,
दे चावी.
घेऊन ये.
असे डोंगर चढत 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 तिकडे वरपर्यंत काजू आहेत मामाचे, तिकडे जावं लागतं. तिकडे मामी, मम्मी, मामा आणि छकुली चार जण लागलेत गोळा करायला काजू. होय होय, फिरान गेली.
जरा संपला काय नाही
हो सोपले काजू आता. हे बघा असे असतात. ह्याला असा काटा मारला ना इकडे की ते खालून फळ, ते काटा खाली, म्हणजे हे फळ खाली पडलेलं असतं, त्याला काटा मारायचा, उचलायचं आणि डायरेक्ट आपल्या टोपलीमध्ये टाकायचं. आम्ही लहानपणी असं गोळा केलेले आहेत भरपूर. ही माझी मामी आहे. म्हणजे काजू काही सोपी गोष्ट नाहीये, खूप मेहनत आहे याच्यामध्ये. काजू गोळा करणं सोपं नाहीये.
सरळ सरळ जायचं का?
मामी दमलीस ग.
तिकडे जायचं गिरणीत तिकडे
होय तिकडे जायचं ना, जाऊया ना.
तिकडे
हम्म
तिकडे खाली जायचं नदीच्या तिकडे.
छकुली काय गावला तुका? चावलो मा बरा आला. राय येतोय वाईच कॉन्टेंट दी माका. गो कॉन्टेंट दी माका. हुमलो चावलेलो दाखय खंय तो. गो राव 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 माका माका व्हिडिओत घेवचा आया. काटन कसे टाकतात ते.
माझा
चल चल, आम्ही पुण्यावरून खास माणसं आणलेली आहेत काजू काजू गोळा करायला. हे बघा एकदम एक्सपर्ट झाली आहे ती. हा कमॉन, साताऱ्यावरून. हा साताऱ्यावरून. Okay yes, very good, <laughs> you can do it.
Motivation motivation.
<laughs> Come on come on, you can do it.
अगं ए
असे असे काजू गोळा केले ना, बेस्ट काम आहे. कोणीतरी असं माणूस पाहिजे फेकून फेकून द्यायला. एका जागेवर उभं करून फक्त टाकत राहायचे. याच्या याच्यावर मार जरा एक, बघू एक दाखव. हा हो हा <laughs> गुड.
काजू टाकतो गाडीमध्ये तो बघ.
हा नुसता काजू पडला खाली.
मम्मी काय माहिती कुठली भाजी गोळा करायला लागली. मला वाटतं ती रवी काकांची भाजी गोळा करायला गेली.
नाही ग, लोकांचे कशाला करणार काही काय.
होय ग.
गप ग, काही बोलू नकोस, काही बोलू नकोस.
हा जरा ते बंद कर ब्लॉग.
कोणाचं काही गोळा करत नाहीये ती, आपली आपलीच करते. मस्करी करू नकोस तुझी. हा बाई, इथे पण एक काच पडली.
हे बघ, हे बघ.
ह्या का काच म्हणतात? हा नाही तुम्ही म्हणशाल काच कशाला म्हणते,
काच म्हणजे
काच म्हणतात ते.
हे बघ, हे गोळा कर, हे बघ, हे ते दोन्ही.
काच काच.
आता पालेकाजी लाई करू खाल्ले सगळे. पालेकाजी सगळे लाई रे.
भाजून खावा घालतो ना
काजू भाजायचा पण एक व्हिडिओ करायचा आहे मला.
काकू होय भाजलेले हैसरच खाऊ होय, व्हरूक नाही होय.
काजू भाजून कसे फोडतात ते पण दाखवते मी व्हिडिओ मध्ये पुढच्या.
हेले काय वाटूचे पडतं, हेले काय वाटूचे पडतं,
हा काय तर हयच खाऊन जाऊ काय, वजा नको घेऊन जाऊ आणि काय एक नको.
काय तर हयच खाऊन जाऊया. त्याच्यात
हो हो
दमलो.
एक
आता लागली
दाखवा आमचं स्ट्रगल.
दड
काजू काजू गोळा करायचं स्ट्रगल. सटकू नको फक्त. हे आपले नाहीत का
घे ग घे ग, काय आपले ना आपलंच आहे सगळं हे.
हे असे काजू गोळा
यो बाई इलो काय कामाचं नाही काय नाही आपलं येता बसतो.
काढा लागी करतो.
ए पायाखाली एक, पायाखाली एक, पायाखाली एक.
गो यो बो यो बो यो बो खायचं जाशील बाई.
सवय नाही राहिली ग आता.
आता बघा हमाल हाडलो आम्ही कामा करू.
खूप सवय. दोन टाइमचं जेवण, राहायची सोय,
गावता मा तुमका गावता मा दोन टाइमचं जेवण.
दोन टायमाचं जेवण, रवाची सोय.
तू पण जरा मदत कर.
ओय तो बघ तो बघ तो बघ काय कसं काय चालला.
तो का पाठसून कुत्र
आणि टुरिस्ट हे बघा आमच्याकडे टुरिस्ट पण येतात,
खाता नाही तुला.
बॅग घालून टुरिस्ट येतात आमच्याकडे.
ए इकडे रे.
तिकडे तिकडे
ते बघा टुरिस्ट.
त्या साईडला आहे का?
अरे उमले नाही ये, ह्या रोड नाही मधल्या, ह्या रोड नाही मधल्या.
होमल्यांची भीती आहे का माशांची भीती.
येतो का?
लाई केलं नाही.
हे जे तुम्हाला दिसतंय ना इकडे सगळी झाडं, ही सगळी माझ्या मामाची प्रॉपर्टी आहे काजूची. माय मेलं हुमलो लागलो मासा पडली.
बघू येईल तुमका.
हा तू नाही तू आता काजू नाही.
तुला येईल ना
तुझं तोंड बोलते तिथं बंद तू.
कोणाची
गो छकुली
गय आता तुम्ही कोणाचं गॉसिप करू नका.
हे बघ,
गो यो घेऊ की नाही बोनू सुद्धा घे.
दाखव ना, दाखव ना. हा काय करतो, हा काय करतोय?
खुळावलो शाप तल्लो.
काजू पडतात.
अगं बोनू योग नाही.
तिकडे आहे का अजून?
चला आता तिकडे नाही, तिकडे इकडे जाणार.
हा काय करतो?
ए मोनिका बघ, आणि ती खाल्लेली आहे.
किती असत ग मम्मी?
आडवा आडवा. हा
नाही मा बरं
नको.
आता भरून होते कोण आधी बकेट हात घेऊन ये सगळे.
खय टाकूची
काय घेऊन यायचं?
गाडी भरूची.
काय ते
चल बकेट घेऊन तू असं ना गो ये भाई भाऊ
गाणी घेतोय त्याच्या.
मग काय नाग लावता.
तुला आता बाहेर थांबायला लागेल मग डुगू.
का मी ना थांबणार बाहेर.
आता ही काजू गाडीत टाकायला गेलेली आहेत. नवर येणार, मग आम्ही जातो परत काजी काढू, लागी करू. हैसरले सगळे काजी आमचेच असत. हे आता माझा आत्तू काजी लागी करता केव्हा नाही आता,
हो केव्हा नाही का
म्हणजे त्यांनी त्याच्या बालपणात भरपूर केलेले असत काजी लागी.
धर गो.
आता बघा माझे आऊस.
वरती घेता गाडी. मोनिका चावी कडे ठेवलं
होय
येताना खालती. अगं उतारताना वरून वरती बोलायला ना.
शिबा, मग आता किती आरडता.
आता ते राहू दे, ते राहू दे, ते मी करतो.
राहू दे.
चला या
आता उचलले.
वर फक्त बघा डोकं बिकं काही काय करू नका. हे बघ हे झाड हे ते
अरे
जांभळाचं का?
आहेत का पडली काय माहिती बघा. आहेत आहेत ये ठीक आहे.
काढून दे मामा.
मामा
पाय देऊ नको, पाय देऊ नको, तो घेणार. चल.
ठीक आहे, घरून गेली मग.
हा हो.
घरून गेली, घरून गेली,
म्हणजे हे जांभळाचं झाड आहे का?
काय झाली?
घरून गेले ते.
हा?
आहेत थोडी थोडी बघा.
हो पप्पा, हे बघा किती आहे तिकडे.
काय हो बघितलं त्याने,
येणार आहेत का पुन्हा?
हो हे आहे तिथं.
घेतो म्हटलं. हो
मोठे आहे.
अरे मोठे नाही, छोटे छोटे ते.
बघते.
तो बी असते का?
वास आला जांभळांचा.
ये ये अगं मागा फिरायचं असतं ते
ए कुत्रा कुत्रा आला मम्मा.
खाल्लं तुला, खाल्लं त्याने, खाल्लं.
मी चाललो तुमच्या बरोबर.
कुठं नाही जायचं, इथेच थांबायचं.
सोपं.
माझ्या मला खुलं चाल चढू नको.
ती बघा मम्मी आहे तिकडे खाली
ए मम्मी.
डोंगरावर असं काजू गोळा करावे लागतं.
तुमची
हे काय करते छकुली? जांभळाच्या झाडाला जांभळ नाही आहेत आता,
इथल्या झाडांना तिकडे असते.
सोपली आता.
सगळ्यांनी काढून घेतली आपण यायच्या आधी.
सगळ्यांनी काढून नाही घेतली रे, कोण येत नाही काढायला जांभळं, लोक काजू गोळा करायला येतात.
मग मग जांभळं काय झाली?
गेली असती,
मेली का जांभळं?
संपली, सीझन संपतोय.
मग काढून खाऊन घेऊया पटकन गपा गपा.
किती गोळा केले बघू ग.
मगाशी टाकले, भरली असती एवढ्या.
लाख ए माझ्या पायात घुसवशील.
गॉगल बिगल लावून गोळा करायला आले काजू.
गॉगलिंग.
तिकडे मामी. हे बघा, असे हे डोंगर चढून काजू गोळा करावे लागतात. खूप कष्ट आहेत
आणि हा बघा कुत्रा बघा, हा हा पण आमच्या बरोबर काजू गोळा करायला आलाय.
काजू गोळा करण्यामध्ये. हा आमचा ऑगी आहे, ऑगी शिकारी कुत्रा जो सोबत असतो, कारण इकडे रानडुक्कर वगैरे असे वेगवेगळे प्राणी पण असतात, त्यामुळे हा सोबत असणं गरजेचं आहे.
हा आमच्या बरोबर काजू गोळा करायला आलाय.
याला ट्रेनिंग देत आहेत. ए बाई घसरशील.
मम्मा, तो आपल्या बरोबर काजू गोळा गोळा करायला पण आलाय आणि आपली रक्षा करायला पण आलाय.
हम्म रक्षा.
बॉडीगार्ड आहे तो आपला.
हम्म तिकडून आलो आम्ही खालून.
ना.
गाडीत बसायचंय म्हणून पळाला बघ केवढं जोरात तो कुत्रा. आम्हा गाडी घेऊन आलाय आणि हा गाडीत बसायला गेला होता, त्याला चालायचं नाहीये.
आळशी
त्याच्या आधीच मामाने गाडी काढली.
आळशी असं आळशी.
तो गाडीत बसायला आलेला पळत पळत, गाडीचा आवाज आल्या आल्या.
पाणी पाण्याची बाटली, पाण्याची बाटली तर राहिली.
तो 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 बसणार आता बघा.
घे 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 घे.
बाटली दे पाणी.
आतमध्ये आतमध्ये जा.
ह्याच्या बोटल रे
जा चल बस गाडीत चल.
गोंडू तिकडे आहे पुढे बघ.
मामी कुठे मामी?
हाय ना ठीक आहे.
मामी काय खरं नाही वाटलं मला, सगळं करून घेतो.
हो उचल बादली उचल. एवढं जमा केलेत. हे तर ऑफ सीझन, म्हणजे आता सीझन संपत आला तसे, नाहीतर सीझनला तर भरपूर असतात अजून.
गोंडू जा ना आता काजू एक खाऊक.
हे काजू आहे कच्चा, ओला काजू म्हणतात ना तसा ओला काजू याच्यातून काढतात. याला जो डिंक असतो ना तो खूप डेंजर असतो,
नाही जात नाही. चामडी जाते,
चामडी जाते याची हाताची
शकुनीची चामडी जाणार आहे.
जर याचा डिंक हाताला लागला तर. सो इझी नाही आहे ते. ते बघ कसं काढते ते.
शकुनी सांभाळून
ॲक्च्युली हाताला ऑइल लावायला पाहिजे करायच्या, ती आपला असंच टाइमपास करते.
हाताला ऑइलिंग लावायला पाहिजे, ऑइलिंग करायला पाहिजे हाताची.
पायांच्या मध्ये पकडायला पाहिजे.
डिगाची पण सवय झाली.
हम्म
त्याला
शी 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 छकुली, हाताला. अगं दोन बोटांच्या मध्ये पकड पायाच्या आणि घुसव त्याच्या याच्यामध्ये काठी.
थांब जरा.
काठी घुसव पूर्ण. हम्म आणि टेअर it apart.
टपाटप टपाटप घुसव.
फार त्याचं पोस्टमॉर्टम करून टाकलंस तू.
असंच करायचं.
असं नसतं करायचं वेडी. हाताला लागलाय सगळं डिंक तुझ्या.
काही होत नाही त्या डिंकाचं.
काही होत नाही. नाही साल्ट निघणार हाताची. होत नाही काय होत नाही, मरणाचं डिंक लागलं तुझ्या हाताला आता त्याचा.
तरी येतो हा काय पाणी आणलं डुगुजा गाडीचं.
जा रे.
हम्म. ए, मम्मा मम्मा, ये ये.
विचित्रच सगळं काठी बरोबर नाही.
काठी बारकी पाहिजे.
हम्म घुसतच नाही. हम्म.
हम्म आता बरोबर खुललं ते. काठी अशी टोकदार पाहिजे होती, मग उघडलं असतं. हा, हे बघ, लय भारी लागतंय. हम्म.
थांब, आता दुसरं आलं मीठ काढूया.
ए शंकून.
पकडेल.
फोटो काढ गो.
पायात पाणी टाक हातावर. पाणी टाक हातावर.